परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj, सद्गुरू मोरेदादा आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आपल्या या पुण्यभूमीमध्ये अतिशय पुण्यकारक अशा या मार्गशीर्ष महिन्यात आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या विभागातून आपण सर्व सेवेकरी गुरुमाऊलींचा आशीर्वाद, गुरुमाऊलींचं मार्गदर्शन घेण्यासाठी इथं एकत्र जमा झाले आहोत. नुकताच आता एक आठवड्याभरानंतर दत्त जयंती नामसप्ताह आहे. या सप्ताहाचा आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा बरेचसे सेवेकरी आज आपल्या या पुण्यभूमीत आलेले आहेत. तर आपण हे सर्व आशीर्वाद, मार्गदर्शन गुरुमाऊलींचं आपल्याला होणार आहे. पण त्यापूर्वी आपल्याला गुरुमाऊलींना अपेक्षित असणारे काही उपक्रम आपल्याला ते समजून घेणंही गरजेचे आहे की जेणेकरून आपल्या सर्व सेवेकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला समाजामध्ये एक चांगला बदल आपल्याला घडून आणताना जे जे गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, जे आपल्या पुढच्या पिढ्यांना अत्यंत गरजेचं आहे आणि केवळ सेवा आरती उपासनेपुरतं मर्यादित न राहता gurumauli आपल्याकडून जे अपेक्षित सेवा आहे, नित्यसेवा असो, केंद्रातली आरती असो, विशेष काही उत्सव, विशेष काही सेवा, जसं आता आपल्याला आपल्या वेदविज्ञान संशोधनातल्या सेवेकऱ्यांनी आपल्याला सांगितलं की पाच जानेवारीला उज्जैनला त्या ठिकाणी विशेष सेवा, तर या अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावर गुरूंच्या सान्निध्यात आपल्याकडून ते सेवा करून घेतात. आणि या सेवेबरोबर आपल्या काही जबाबदाऱ्या की ज्या आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि याकडं जर दुर्लक्ष झालं तर भविष्यात फार मोठे अनर्थ होऊ शकतात. आणि त्या दृष्टीने भविष्यात आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या प्रत्येक सेवेकरी भाविकाच्या घरात विषमुक्त अन्न यावं, या दृष्टीने आपण आपल्या शेतकऱ्यांना हळूहळू शेतीतलं विष कमी करण्याच्या दृष्टीने जे काही मार्गदर्शन कृषीशास्त्रातून करतो, शेती आणि शेतकरी स्वावलंबी व्हावा या दृष्टीने जे गरजेचं आहे ती माहिती आपण जागतिक krushi mahotsavat मांडत असतो. आज आपण बघतोय की महाराष्ट्रासहित भारतभरात अनेक ठिकाणी शेतकरी आत्महत्या करताय, खूप वेगवेगळ्या समस्या आहे, नैसर्गिक आपत्ती आपण बघितल्या, मार्केटची समस्या आहे, शेतकऱ्याला म्हणावं तसं मोबदला भेटत नाही. या दृष्टीने शेतीवरचा खर्च कुठं कमी करता येईल, शेतकऱ्याला बोनस उत्पादन कुठं कुठं मिळवून देता येईल, हे सर्व समजून घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमचा काय संबंध, आम्ही काही जण म्हणतील आम्ही शेतकरी नाही, तुम्ही जरी शेतकरी नसले पण शेतातलं अन्न आज प्रत्येकाच्या घरात येतं आणि त्याच्यावर प्रत्येकजण जिवंत आहे. आणि हे अन्न आज एवढं दूषित झालेलं आहे, हे अन्न एवढं विषारी झालेलं आहे, हे विष जर कमी केलं नाही तर भविष्यात पुढची पिढी आपल्याला फार वाईट अवस्थेत बघावं लागेल किंवा वेगवेगळ्या व्याधी, वेगवेगळे असाध्य आजार, जन्मापासून आजार, ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर हळूहळू आपल्याला एक उपक्रम समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून उपासनेबरोबर आपल्याला हे उपक्रमांचं सुद्धा महत्त्व समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून हे शेतीतलं विष कमी करण्यासाठी गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपण या कृषीशास्त्रातून एक शाकंभरी सीड बँक आपण पुढं आणतोय. आणि हे शाकंभरी सीड बँक आमच्या शेतकऱ्यांचा खर्च वाचवणारी राहणार आहे. कारण आज शेतीमध्ये बियाण्यालाच विष लावून येतं. जे आपण धान्य पेरतो पेरतो भाजीपाला जे बी लावतो त्याला विष लावलेले, आणि हे विष मातीतून, पाण्यातून, अन्नधान्यातून आपल्या प्रत्येकाच्या घरी घरात येत आहे. आणि भविष्यात आपल्याला हे विष कमी करायचं असेल तर आपण शाकंभरी सीड बँक, आता आपल्याला शाकंभरी नवरात्र सगळ्यांना माहिती आहे, ते म्हटलं की आपल्या आपल्याला लगेच भगवती आठवते की जिला आपण भाज्यांचा नैवेद्य दाखवतो. पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमा या कालावधीमध्ये शाकंभरी नवरात्र असतं. आणि आपण दोनच गोष्टी करतो, एक आपण फक्त पाठ वाचतो आणि दुसरा आपण नैवेद्य दाखवितो भाज्यांचा. पण आता आपल्याला केवळ तेवढ्यावर अवलंबून चालणार नाही, तर ह्या शाकंभरी नवरात्राच्या आधीच आपल्याला हे जे काही शाकंभरी सीड बँक आहे ती समजून घेणं गरजेचं आहे की आपलं जे देशी बियाणं की जे भगवतीच्या आश्रूंपासून खऱ्या अर्थाने जे मूळ तयार झालेलं आहे की ज्याच्यामध्ये जीवनसत्व होतं, ज्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती होती, शेतकऱ्याला ते सुद्धा खूप परवडायचं. हे बियाणं दूषित झालेले, विषारी झालेले, हे बियाणं hybrid G M B T असं सुधारित म्हणायच्या नावाखाली त्या बियाण्यामध्ये कस राहिलेला नाही, ते बियाण्यावर सर्वात जास्त रोग येतो, त्याच्यामुळं शेतकऱ्याला खर्च करावा लागतो, अजून विष वापरावं लागतं. म्हणून आपल्याला हे विष कमी करायचं असेल सुरुवात बियाण्यापासून करायची आहे. म्हणून आपल्याकडं कृषीशास्त्रात गावरान बियाणं थोडं थोडं उपलब्ध आहे, आपण ते मोफत उपलब्ध करून देणार आहोत शेतकऱ्यांना. अट एकच आहे, जे दिलेलं बियाणे ते तुम्ही थोडंफार बियाणं धरत चाला आणि बियाणं परत डबल करून द्या. आणि निसर्गाची किमया अशी आहे, एक बी लावलं तर हजारो बिया येतात.
म्हणून आपल्याला पुन्हा आपल्या भविष्यातल्या पुढच्या पिढ्यांचं आरोग्य टिकवण्यासाठी हे आपले सर्व जे काही निसर्गाने, परमात्म्याने, भगवतीच्या आशीर्वादाने मिळालेलं सगळं जे निसर्ग आहे, बी बियाणं असेल, रानभाज्या असतील, हे सर्व आपल्याला संवर्धित होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि याच्यातून आपले अनेक दोष, अनेक शारीरिक व्याधी दूर होणार आहे. म्हणून आपल्याला या शाकंभरी नवरात्राच्या आधीच आपल्याला शाकंभरी सीड बँक आपल्या प्रत्येक केंद्रावर जर सुरू झाली, त्या ठिकाणी बी बियाण्यांचं संकलन संवर्धन झालं, त्या ठिकाणी ते जे गावरान बियाणं आहे, रानभाज्यांची माहिती असेल, ती जर आमच्या सर्व सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचली तर त्या रानभाज्यातून असाध्य आजार दूर करता येतात. त्या रानभाज्यातून शेतकऱ्याला बोनस उत्पादन मिळू शकतं. म्हणून तुम्ही सर्व सेवेकऱ्यांना कळकळीचं सांगणे की आपण हे जे काही जे काही खातोय, पिकतोय, वातावरण जे आज बघतोय बदलतंय, हे वातावरण शुद्धता राहण्यासाठी, अन्न शुद्धता राहण्यासाठी आजपासूनच आपण थोडी थोडी त्याच्यात माहिती घेत चाला. आजपासून सुरुवात केली तर भविष्यात पुढच्या पिढ्यांना चांगलं अन्न आपल्याला भेटू शकतं. म्हणून त्या दृष्टीने आपण या जानेवारी महिन्यात आपल्याला बऱ्याच दोन तीन उपक्रमांना आपल्याला सामोरं जाताना की एक जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत आपण ग्राम अभियान जनजागर आपण त्याचं नियोजन ठेवलं होतं, पण आपल्या काही सेवेकऱ्यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या विनंतीनुसार आपण तो कालावधी एक जानेवारी ते बारा जानेवारीपर्यंत करत आहोत. आणि एक ते बारा जानेवारीमध्ये दोन दिवस आपले, तीन दिवस आपले उज्जैन आणि महाकाल त्या ठिकाणी जातील. पण प्रत्येक केंद्राने जेवढे जेवढे dindori pranit केंद्र आहे, छोटे मोठे, साप्ताहिक, दैनिक, शहरातले, खेड्यातले, परराज्यातले, प्रत्येक केंद्राने किमान दहा गावांपर्यंत, की ज्या गावामध्ये केंद्र नाही किंवा जिथं ग्राम अभियान चालू आहे पण केंद्र नाही, त्या दहा गावांपर्यंत आपल्याला जागतिक कृषी महोत्सवचा संदेश द्यायचा आहे. कारण जागतिक कृषी महोत्सवमध्ये मार्गाचे सगळे अठरा विभाग, बालसंस्कारापासून, आरोग्य आयुर्वेदापासून, विवाह संस्कारापासून सगळे विभाग शेती, शेतकरी स्वावलंबी करण्यासाठी जे टेक्निक गरजेचं आहे, की जे टेक्निक समजल्यावर बरेचसे शेतकरी जे नैराश्याने ग्रासले असतील ते त्यांचं नैराश्य दूर होऊ शकतं, आत्महत्या टळू शकतात. म्हणून आपल्याला त्यांना किमान आपल्याला प्रयत्न करायचे की त्यांना या कार्यक्रमापर्यंत जर आपल्याला आणता आलं तर आपल्याला खूप पुढं भविष्यात त्यांना खूप सांगायची गरज पडणार नाही. म्हणून आपण जेवढे जेवढे आपले सेवेकरी आहे, केंद्र प्रतिनिधी आहे, जिल्हा प्रतिनिधी आहे, सर्वांनी लक्षात घ्या, ही आपल्या सर्वांना एक महत्त्वाची संधी आहे की एक ते बारा जानेवारीमध्ये मधले तीन दिवस चार दिवस आपले विशेष सेवेमध्ये जाणारे, उज्जैनला जाणारे, आणि म्हणून आपण एक ते सातच्या ऐवजी आपण तो मधला चार पाच हे दोन तीन दिवस हे वगळून उर्वरित दिवस अजून आपण त्याला जोडून, पण याला पर्याय नाही. आणि सगळ्या केंद्रांनासुद्धा कंपल्सरी दहा गावांवर जाणं यालासुद्धा पर्याय नाही, कारण त्या गा दहा गावातले शेतकरी त्यांनासुद्धा शेती स्वावलंबी करण्यासाठी दुसरा पर्याय नाही. केवळ कर्ज माफ करून पॅकेज देऊन शेतीची अवस्था सुधारणार नाही. शेती जर आपल्याला स्वावलंबी करायची असेल तर शेतीमधले जे जे पैलू गरजेचे आहे की ज्याच्यावर आपण समजून घेणं पाहिजे की बांधावर कोणते कसे झाडं लावायचे, तणातून कसे पैसे मिळवायचे, रोगराई कशी कमी करायची आणि आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला विष कमी करण्यासाठी जे शेतीमध्ये काही खतं औषधे त्याच्यामुळे अमोनिया सल्फेट किंवा वेगवेगळे असे घटक आहे की जे आता दिल्लीमध्ये जे बॉम्बस्फोट झाले त्या बॉम्बस्फोटमधले कंटेन खता औषधामध्ये तुम्ही चेक करा, बऱ्याचशा खता औषधामध्ये केमिकलमध्ये हे अमोनिया सल्फेट किंवा काही वेगवेगळे प्रकारचे जे कंटेन आहे की ज्याच्यापासून बॉम्ब बनवला जातो, हे असे विष आपल्याला कमी करायचे. हे बॉम्ब शेतात पडायला नको, उद्या शेतातून फुटून त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, उद्या त्याचा विषाच्या स्वरूपात आपल्या घरात ते अंश आपल्याकडे यायला नको. यासाठी गेल्या काही वर्षभरापासून आपण शेतकऱ्यांपर्यंत एक गाईच्या शेण गोमूत्रापासून एक कल्चर उपलब्ध करून दिलं होतं. गो कृपामृत कल्चर इथं सुद्धा उपलब्ध आहे, शेतकऱ्यांसाठी मोफत उपलब्ध आहे. तर कृपया सर्व सेवेकऱ्यांना इथं आजूबाजूला जे आता लाईनीत सुद्धा उभे, जे इकडं तिकडं काही जण बोलताय, काही अजून एवढं गांभीर्यपूर्वक घेत नाही. आता आम्ही जे गांभीर्यपूर्वक घेत नाही त्यांनाही आम्ही आता गांभीर्यपूर्वक घेणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे भविष्यात आता काय, आता फार अवघड परिस्थिती आहे. पण एक तळमळ जी आहे की आपल्या कुठल्याही सेवेकऱ्याला आजार व्हायला नको. मग आजारी झालं का आपण म्हणतो हे नाही आम्ही तर एवढं पारायण केलं, आम्ही सेवा केली, मग आजार का बरं झाला?
तर महाराजांच्या आशीर्वादाने जे उपक्रम आहे त्या उपक्रमाकडे आपण दुर्लक्ष केलं, जे सेवेकरी पोटतिडकीने सांगताय त्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलं, स्वामींच्याच प्रेरणेतून या सगळ्या गोष्टी घडताय. म्हणून सर्व सेवेकऱ्यांना कळकळीचं सांगणे की हे शेतीतलं विष आपल्याला कमी करण्याच्या दृष्टीने हे गोकृपामृत कल्चर आमच्या सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या घरातल्यासुद्धा गार्डनिंगच्या त्या कुंड्या असतील त्यांना उपयोगी पडेल आणि शेतकऱ्यांना सगळ्या पिकांसाठी हे चालणार आहे. आणि स्वतः आम्ही ते अनुभव घेतले, आधी अनुभव घेतले, चेक केलं आणि मग सेवेकऱ्यांकरता सेवाभावी आहे, त्याची किंमत होऊ शकत नाही, ते अमूल्य आहे आणि म्हणून आम्ही त्याचं कुठलंही मूल्य घेत नाही. जसं परमेश्वराचं नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण हे अमूल्य आहे, तुम्ही पैशात त्याची किंमत करू शकत नाही. तसं या बऱ्याचशा अशा जे काही उपक्रम आहे की जे स्वामींच्या प्रेरणेने आपल्यापर्यंत ते पोहोचत आहे, स्वामींची ती इच्छा आहे, तर आपण कृपया त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि हे जे कल्चर आहे इथं आपल्या कृषीशास्त्र विभागाच्या स्टॉलवर उपलब्ध आहे. आपण एक लिटरचं हजारो लाखो लिटर बनवू शकतात, परत तुम्हाला मागायची गरज नाही, सगळ्या पिकांना ते चालणारं आहे. आणि हे आपण सगळ्यांना जागतिक कृषी महोत्सवात प्रत्येक शेतकऱ्यांना मोफत उपलब्ध करून देणार आहे. आणि आपल्या सर्व जिल्हा केंद्र सेवेकऱ्यांनी, तुम्ही सुद्धा इथं सगळे बसणाऱ्या सेवेकऱ्यांनी तुम्ही याच्यावर थोडंसं निदान सांगण्याचा प्रयत्न करा. कोणी ऐकलं नाही ऐकलं ती नंतरची गोष्ट आहे, पण तुम्ही थोडंसं गांभीर्यपूर्वक सांगण्याचा प्रयत्न करा. जर ते प्रयत्न केला तर कदाचित तुमच्या घरातलं सुद्धा कुठंतरी येणारं विष थोडं कमी होईल. आणि जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पुढं तर मग सांगण्याची आवश्यकता नाही. पुढं भविष्य अनेक आजार, व्याधी, रोगराई यांनी वाढवून ठेवलेले आहे. म्हणून अन्नातून एक चांगलं आरोग्य मिळण्यासाठी या दृष्टीने आपल्याला हे शेतकऱ्यांपर्यंत निरोप द्यायचा आहे. आणि आपल्याला प्रत्येक केंद्राने किमान दहा गावातले काही शेतकऱ्यांना जागतिक कृषी महोत्सवात घेऊन यायचं आणि तो तंत्रज्ञान बघायच्या निमित्ताने येईल, तो शेती बघायच्या निमित्ताने येईल, तो ते कल्चर मोफत घेण्याच्या निमित्ताने येईल. त्या निमित्ताने त्याला अठरा विभागांची माहिती भेटेल, त्याला जे गरजेचं आहे ते सर्व माहिती त्याला उपलब्ध होईल. आणि निश्चित तो सेवेकरी किंवा तो शेत सेवेकरी जरी नसला तरी त्या हे सर्व उपक्रम बघितल्यावर, कारण हे सर्व गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने हे सर्व उपक्रम जे आहे, हे उपक्रम कुठलाही जातपात धर्म संप्रदायापुरते मर्यादित नसून प्रत्येक प्राणीमात्रासाठी, प्रत्येक मनुष्यासाठी हे गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांना पुनश्च एकदा विनंती आहे की आपण एक ते बारामध्ये मधले तीन चार दिवस आपण उज्जैन आणि महाकालेश्वरची ती सेवा करणार आहोत. पण या बारा दिवसातले तीन चार दिवस जरी सोडले तर आपल्याकडे एक सात आठ दिवस भेटतात. या दिवसात आपण सर्व सेवेकऱ्यांनी, तो शेतीतला असो, कृषीशास्त्रातला सेवेकरी असो, बालसंस्कारचा असो, सेवेकरी ग्राम अभियानातला कुठल्याही विभागातला असो, सगळ्यांची आपली जबाबदारी आहे की किमान दहा गावांपर्यंत आपण तो संदेश आपल्याला पोहोचवायचा आहे आणि त्या गावातले काही शेतकरी आपल्याला त्या कार्यक्रमात आणायचे, त्यांच्या डोक्यात आपल्याला हे उपक्रम इतके चांगले फिट्ट करायचे की त्यांनी म्हटलं पाहिजे आमच्या गावात केंद्र सुरू झालं पाहिजे. ते स्वतःहून म्हणतील, कारण केंद्र आलं तिथं ग्रामदेवतांचा मान सन्मान होईल, बालसंस्कारापासून सगळे विभागांची मोफत माहिती भेटेल, पुढची पिढी निरोगी निर्व्यसनी राहील. आणि म्हणून आपण निश्चित प्रत्येक केंद्राच्या या निमित्ताने आपण त्या दहा गावांपर्यंत प्रत्येकाने कंपल्सरी आपण सगळ्यांना त्या दहा गावांपर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. मग आपण एक दोन चार सेवेकऱ्यांच्या आपण बटालियन टीम जरी तयार केल्या आणि पाच गावं एका टीमनी, पाच गावं दुसऱ्या टीमनी, तुम्ही ते तीन दिवसात चार दिवसातसुद्धा त्या दहा गावांपर्यंत सहज पोहोचू शकतात. पण ह्या निमित्ताने तुमच्याकडून ग्राम अभियान होईल. ह्या निमित्ताने मागच्या दोन चार वर्षात अनेक ठिकाणी केंद्र सुरू झाले, त्या ठिकाणी जागा भेटली, त्या तिथल्या सरपंचांना खूप चांगलं वाटलं की एवढं सेवाभावी गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने उपक्रम आहे. त्यांनी तिथं केंद्राला जागा दिली, तिथं केंद्राची वास्तू उभी राहिली आणि त्या ठिकाणी आपले अठरा विभागापैकी बरेचसे विभाग तिथं कार्यरत आहे. आणि हे आम्ही बऱ्याचशा केंद्रांना हे बळजबरी सांगितलं, ह्या बळजबरीमुळं त्यांच्याकडून ग्रामाभियान झालं. या निमित्ताने अनेक शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्याकडून माहिती दिली गेली. या निमित्ताने काही साप्ताहिक केंद्र अनेक ठिकाणी असे सुरू झाले, शेतकरी जोडले गेले. आणि म्हणून आपल्याला ही सर्वांना एक संधी आहे, कारण आपण बऱ्याच वेळा महाराजांना फक्त चार भिंतीपुरतं मर्यादित ठेवलं, केंद्र सुरू केलं, जागा भेटली, पत्र्याच्या आधी सुरुवातीला पत्रे लावले, नंतर पक्क्या भिंती बांधल्या, नंतर अजून काही स्लॅब टाकले, पण आपण त्या चार भिंतीपुरतं मर्यादित राहिलो. तर समस्त सेवेकऱ्यांना एक कळकळीचं सांगणे की महाराजांच्या इच्छेप्रमाणे त्या भिंती उभ्या राहिल्या असतील, पण gurumauli किंवा महाराजांना जे अपेक्षित आहे की चार भिंतीपुरतं स्वामींचं कार्य मर्यादित न राहता आज समाजात अनेक प्रश्न आहे. आज किरकोळ काही काही कारखान्यावरून मुलं आत्महत्या करताय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहे, असाध्य आजार आहे, प्रत्येक गावागावात आणि आता घराघरात cancer घुसतोय. cancer लहान लहान मुलांना cancer होत आहे. आणि हे टाळायचं असेल तर हे आपल्याला उपक्रम समजून घेणं याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्याला या शेतीतलं विष कमी करताना हे शाकंभरी सीड बँकच्या माध्यमातून गावरान बियाण्याचं संकलन, संवर्धन, रानभाज्यांची माहिती याच्यासहित आपल्याला बरेचसे असे काही उपक्रम आपल्याला प्रत्येक गावागावात हे पोहोचवायचे. उपक्रमांना खर्च नाही, उपक्रमांना एक चारण्याची अपेक्षा नाही. उपक्रमांना तुम्ही थोडा वेळ दिला तर तुमचा भविष्यातला दवाखान्यातला वेळ वाचणार आहे. आणि म्हणून ज्यांना वाटतंय की आपला भविष्यातला वेळ वाचवायचा असेल, ह्या मनुष्य जन्माचं सार्थक करायचं असेल तर त्यांना निश्चित ही संधी आहे. <clears throat> पद <clears throat> पद आपल्याकडं असो नाही, पद असो नसो, आपण सेवेकरी आहोत. प्रचंड तळमळीने आपल्याला हे काम कार्य करायचं आहे, थोडं का होईना प्रयत्न करायचे आहे. बरंचसं महाराजाच्यात आपल्याला बरंच काही शिकवतील. आणि म्हणून आपण इथून पुढं केवळ फक्त maharaj माझा अमुक अमुक प्रश्न आहे, maharaj माझा मम तमुक प्रश्न आहे, तो प्रश्न सुटला का परत दुसरा प्रश्न घेऊन यायचा, मरेपर्यंत माणसाचे प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून आपण आपले प्रश्न घेऊन जाण्यापेक्षा महाराजांना विनंती करायची, maharaj आम्हाला दुःखित पीडितांचे प्रश्न सोडवण्यासाठी आशीर्वाद द्या. maharaj तुम्हाला कधीही प्रश्न होऊ द्या निर्माण होऊ देणार नाही, कारण जो दुसऱ्याचे प्रश्न सोडवतो त्याचे प्रश्न maharaj सोडवतात. तो कायम आनंदी राहतो, कारण त्याला माहिती आहे लोकांचे किती भयानक दुःख आहे, त्या मानाने आपलं दुःख काहीच नाही. म्हणून आपल्या सर्व सेवेकऱ्यांना कळकळीचं सांगणे की या ग्राम अभियान जनजागरमध्ये आपण सर्वजण आपल्या परिसरातले किमान दहा गावं, एखाद्या शहरातलं केंद्र जरी असलं त्यांनी शहर जिथं संपल्यानंतर गावं सुरू होतील त्या गावांमध्ये का होईना आपण तिथले शेतकऱ्यांना भले तुम्ही त्यांना आध्यात्मिक काही सांगण्याऐवजी त्यांना असं सांगायचं, बाबा शेती आणि शेतकरी तुम्हाला स्वावलंबी व्हायचं आहे ना, त्या कार्यक्रमाला या. असं आपण एवढा निरोप जर दिला तर निश्चित काही शेतकरी जरी आले तर निश्चित त्या एक जरी शेतकरी त्या गावातला ते समजा आपण खूप तळमळीने सांगितलं आणि एक जरी जण आला त्याने ते समजून घेतलं, तो इतर शेतकऱ्यांना सांगेल, तो स्वतः त्याचा अनुभव घेईल. आणि निश्चित आत्तापर्यंत आपला हा मार्ग अनुभूतीचा मार्ग आहे.
म्हणून अनुभूतीमुळं आज आपण इथं बसलेलो आहे, अनुभूतीमुळं आज आपले परराज्यात परदेशात एवढे केंद्र आहे. आणि म्हणून स्वामींचं अधिष्ठान आहे, गुरुमाऊलींचा मार्गदर्शन आहे, म्हणून अनुभव येतोय. नाहीतर बाहेर तर ज्ञान तर भरपूर आहे. आता मी तर मोबाईल काढला तर पायलीचे पन्नास बाबा आहे, काही जण तर एकदम हायटेक बाबा आहे, तुम्ही बघितले असतील. कुठल्याही अँगलने आध्यात्मिक वाटत नाही. आणि काही आध्यात्मिक जरी पोशाख करून आले पण नुसता पोशाख केला म्हणजे आध्यात्मिक नाही. स्वामींचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे, निष्ठा असणं खूप गरजेचं आहे. तर तंत्रमंत्र काम करतात. तुम्ही नुसतं बाहेरून एखाद्या पुस्तकातून किंवा बाहेरून किंवा काही बरेच अनेक लोक आपल्या मार्गातून शिकून घेतलं आणि बाहेर लगेच त्यांना वाटतं आपण आपलं आपलं वेगळं तयार करू. maharaj त्या गोष्टींना नंतर सुरुवातीला त्याची परीक्षा बघतात, पण maharaj त्यानंतर तिथं त्यांना रिझल्ट मिळणार नाही. कारण जिथं निष्ठा आहे, भगवद्गीतेसुद्धा भगवंतांनी सांगितलेले, अर्जुनाला सांगितलेले, निष्ठा ही खूप महत्त्वाची सांगितलेली की. आणि गुरुचरित्रात अनेक वेळा उदाहरणात स्वतः datta महाराजांनी सांगितलेले, निष्ठा असली तर काम होणार आहे, निष्ठा असली पाहिजे. आणि म्हणून आपण स्वामींवर अनन्य भावेने आपण ते स्वामींचं स्मरण करत गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठेने आपण जर जी काही थोडीफार जरी सेवा केली आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आणि म्हणून बाकी खूप आपल्याला अध्यात्म नाही जमलं चालेल, पण जे काय आहे साध्या भोळ्या पद्धतीने श्रद्धेने आणि एकनिष्ठेने आपण स्वामींचं चरण सुख असो दुःखात असो स्वामींचे चरण आपण सोडायचे नाही. gurumauli आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून सगळी सेवा करून घेतील, हे उपक्रम आपल्याकडून करून घेतील. म्हणून आपण कुठल्याही बाकीच्या अनावश्यक गोष्टींच्या विचारात न पडता, कारण लोक देवांना सोडलं नाही, लोक कृष्णाच्या चुका काढतात, रामांच्या चुका काढतात. त्याच्यामुळं चुका काढण्याऐवजी कोणाच्या पण अतिशय आपण श्रद्धेने आपण स्वामींचं स्मरण करत करत गुरुमाऊलीने आपल्याला जे जे सेवा दिलेल्या आहे, जे जे काही ग्राम अभियानात विभाग उपक्रमात आपल्याला जी संधी दिलेली आहे ते संधी ती सेवा आपण मनोभावे करा. आणि जो जेवढा मनोभावे करेल त्याला रिझल्ट तेवढे येणार आहे. तुम्ही अत्यंत तळमळीने केलं रिझल्ट लगेच येणार आहे. तुम्ही मनात शंका ठेवली, संशय घेतला, होईल का रिझल्ट, काही माझं चुकलंय का, सेवा करताना अमुक अमुक काही गोष्टी काही कमी पडल्या का, मनात शंका ठेवू नका.
मन ज्यावेळेस निसंकोच होतं, शंका राहत नाही आणि श्रद्धेने ज्यावेळेस तळमळीने जेव्हा ते सेवा होईल त्या तेव्हा आपलं कार्य लवकर सिद्धीत जातं. म्हणून आपल्या ज्या भौतिक जरी इच्छा असल्या, आध्यात्मिक जरी काही आपल्याला काही गोष्टी आशीर्वाद घ्यायचे असतील, त्या त्या सगळ्या गोष्टीसाठी निष्ठा, सेवा खूप गरजेची. आम्ही हजारो लोकांचे उदाहरण बघितलेले, आम्ही लहानपणापासून अनेक लोकं बघितले, हुशार पंडित लोकं, अमुक लोकं, भरपूर लोकं बघितले, आणि पण निष्ठा असल्याशिवाय कार्य साध्य होत नाही. रुजू करताना आपल्या सेवेकऱ्यांना पुनश्च एकदा कळकळीचं सांगणं आहे की सोशल मीडिया मीडियामध्ये अनेक मंत्र तंत्र शास्त्र सांगणारे खूप लोक आहे, खूप काही वेगवेगळे सांगतील, आपल्याला वाटतं याच्याकडून गुण येईल, आपण तसं करून बघतो, आपल्याला वाटतं त्याच्याकडून गुण येईल, पण स्वामींचं अधिष्ठान आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादानेच कुठलंही कार्य साध्य होतं. आणि म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांनी स्वामींचं अधिष्ठान ठेवून गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपण वेगवेगळ्या जे काही सेवा असतील, कुलधर्म कुलाचारापासून आपल्या मार्गात ज्या ज्या काही विशेष सेवा असतील, आरती असेल, आपले मार्गातील उपक्रम, आणि आत्ताच आपल्याला जी काही माहिती दिली पाच जानेवारीला आपल्याकडून जी काही gurumauli सेवा करून घेत आहे, या सेवा या या सेवेतून रिझल्ट आपल्याला का बरं येतोय, तर आपण स्वामींचं अधिष्ठान ठेवून गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सानिध्यात या सर्व गोष्टी होतात. आणि म्हणून आत्तापर्यंत प्रत्येक ठिकाणी तीर्थक्षेत्रावर आपल्याला ती अनुभूती आलेली आहे. आणि म्हणून ही अनुभूती आपल्यापुरती मर्यादित न ठेवता आपण हे जास्तीत जास्त आपल्या इतर सेवेकरी भाविकापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि या निमित्ताने आपण आता एक ते बारा जानेवारी याच्यातले मधले तीन चार दिवस सोडून आपण प्रत्येक केंद्राने किमान दहा गावांपर्यंत जागतिक कृषी महोत्सवाचा आपल्याला संदेश आपल्याला द्यायचा आहे. आणि अठरा विभाग तिथं सगळे बघायला भेटतील, माहिती करायला भेटेल आणि आपला पूर्ण मार्ग व्यवस्थित तिथं आपल्याला त्यांना समजून सांगता येईल. आणि त्या निमित्ताने त्या गावात त्या जे जे शेतकरी तिथं बघायला येतील त्या गावात निश्चित साप्ताहिक का होईना केंद्र सुरू होईल, सेवेकरी जोडले जातील. उद्या आपले मार्गाचे अठरा विभाग हळूहळू त्या ठिकाणी गतिमान होतील. म्हणून आपण निश्चित आपण प्रयत्न करू की आगामी येणाऱ्या जागतिक कृषी महोत्सवामध्ये आपल्या महाराष्ट्रातलं असं एकही खेडं राहता कामा नये की तिथून शेतकरी आपल्या या कृषी महोत्सवात आला नाही. तर प्रत्येक ठिकाणच्या शेतकऱ्यांना, भाविकांना, सर्वांना आपण त्या जागतिक कृषी महोत्सवात आपण आणण्याचा प्रयत्न करू. आणि आपण जे आता शाकंभरी सीड बँक असो किंवा जे काही उपक्रम आहे, प्लेट बँकसारखा उपक्रम आहे, हे सर्व सेवाभावी उपक्रम आपण स्वामींचं अधिष्ठान ठेवून गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपण निश्चित जास्तीत जास्त व्यापक करून अनेक भविष्यातले आपण प्रश्न सोडू. अनेक व्याधी, अनेक भविष्याचे रोगराई किंवा cancer सारखे प्रश्न आहे ते या सर्व गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने या कृषीशास्त्रासहित अनेक आपले जे विभाग उपक्रम आहे या उपक्रमातून निश्चित आपल्या पुढच्या पिढ्यांना त्यांचा फायदा होईल. म्हणून मी अधिक आता वेळ न घेता झालेली सेवा maharaj माऊलीच्या चरणी रुजू करून मी माझे शब्द थांबवतो. श्री स्वामी समर्थ.